तर पंचकर्म, पंचकर्म म्हणजे पाच कर्म म्हणजे पाच क्रिया. तर ह्या शोधन क्रियेसाठी जर कफाचे आधिक्य असेल तर वमन करावे. वमन म्हणजे काही सगळीकडे पसरलेले दोष पोटामध्ये जमा करणे औषधांनी आणि त्याच्या जवळचा मार्ग, आपला कफ आपण बघितलं की हृदयाच्या वरती राहतो, त्याचं कफाचं प्रमुख स्थान, तिथे सर्व दोष सगळीकडे पसरलेला आणणे आणि औषधांनी उलटी करून मुखावाटे बाहेर काढणे म्हणजे वमन. त्याच पद्धतीने नाभी आणि हृदय यांच्यामध्ये पित्ताचं स्थान आहे, तेव्हा पुन्हा सर्व औषधांनी त्याला आपल्या स्थानात आणणे विकृत पित्ताला, आणि जवळच्या बाह्यमार्ग म्हणजे गुदाद्वारे औषध मुखाद्वारे देऊन गुदाद्वारे त्यांना बाहेर काढणे म्हणजे विरेचन. आणि इंटेस्टाईन म्हणजे आतडे नाभीच्या खाली जे आहे वाताचं स्थान, तिथे आपण गुदमार्गाने औषध प्रविष्ट करतो, कधी तेल तर कधी काढा, आणि ती शोधनक्रिया म्हणजे बस्ती. तर वमन हे जास्त वसंतामध्ये आपण योग्य मानतो, कारण कफाचा तो प्रकोप काळ असतो. वर्षा ऋतूमध्ये बस्ती तेव्हा वाताचा प्रकोप काळ असतो, तर शरदामध्ये विरेचन पित्ताचा प्रकोप काळ असतो. या पद्धतीने.